नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा अत्यंत पवित्र आणि प्रभावी आहे. परंतु सेवा करताना एक गोष्ट खूप महत्त्वाची असते, ती म्हणजे सेवेमधले सातत्य. खूप भक्त प्रारंभी जोमाने सेवा करतात, परंतु हळूहळू काम, संसार, मनोवृत्ती, आळस, नकारात्मक विचार, निराशा किंवा अपेक्षा पूर्ण न झाल्याने थांबतात आणि तिथेच सेवा कमकुवत होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींच्या सेवेमध्ये अडथळे कसे येतात आणि ते अडथळे पार करून आपण सेवेतले सातत्य कसे टिकवावे. सेवेमधले सातत्य म्हणजे रोज नियमाने, श्रद्धेने आणि भक्तिभावाने सेवेला वेळ देणे. रोज नियमाने पाठ, जप, नामस्मरण करणे. रोज किमान काही वेळ तरी स्वामींच्या ध्यानामध्ये रमणे. सेवा अडली तरी मनाने जोडलेले राहणे. परिणामांची अपेक्षा न ठेवता स्वामींसाठी सेवा करणे. असे सेवेतले सातत्य आपल्याला अखंड स्मरण, स्थिर श्रद्धा आणि दृढ मनोबल देते. सेवेमध्ये सातत्य का टिकत नाही याची आपण काही प्रमुख कारणे पाहूया. दिवसाची सुरुवातच कंटाळवाणी झाली की सेवा मागे पडते. आज नाही, उद्या करू हा विचार वारंवार मनामध्ये येतो. मनाला काम करण्यापेक्षा विश्रांती हवी असते, त्यामुळे सेवा हे एक ओझे वाटते आणि त्यामुळे ती टाळली जाते. तात्काळ परिणामांची अपेक्षा करणे. काही जप, वाचन किंवा नमस्कार केल्यानंतर लगेचच काहीतरी चमत्कार होईल अशी अपेक्षा ठेवली जाते. पण जेव्हा अपेक्षेनुसार काहीच घडत नाही तेव्हा भक्त निराश होतो. त्याला वाटते की स्वामींनी आपली प्रार्थनाच ऐकली नाही. अशा अपेक्षाभंगातून सेवा थांबते. नकारात्मक संगतीचा प्रभाव होतो. जेव्हा भक्त चुकीच्या लोकांमध्ये जास्त वेळ घालवतो तेव्हा त्यांचे बोलणे, शंका, टीका याचा प्रभाव मनावर होतो. सेवा वगैरे काही नसते, हे सगळे खोटे आहे असा विचार मनामध्ये बिंबवला जातो. ही नकारात्मक ऊर्जा आपली सेवा तोडते. स्वतःवर अतिसंसारभार असणे. नोकरी, घर, जबाबदाऱ्या, मुलेबाळे यामध्ये वेळ निघत नाही. स्वामींची सेवा ही एक फार वेळ लागणारी गोष्ट वाटू लागते. जेव्हा बाह्य जबाबदाऱ्या वाढतात तेव्हा भक्ताला वाटते की सेवा थांबवणे हाच पर्याय आहे. मनाची चंचलता. मन कधी सेवेकडे ओढले जाते तर कधी TV, social media यांच्याकडे. अशी चंचल अवस्था सातत्य टिकवू देत नाही. मनाची एकाग्रता हरवली की सेवेतले सातत्यही हरवते. मानसिक निराशा येणे. जेव्हा जीवनामध्ये अडचणी येतात, जसे की आर्थिक, वैयक्तिक, मानसिक, तेव्हा मन खचते. अशा वेळेला भक्त स्वामींना दोष देऊन सेवा थांबवतो आणि निराशेतून भक्ती मागे पडते. सेवा करताना योग्य मार्गदर्शनाचा अभाव असणे. सेवा कशी करावी, कोणते मंत्र किती वेळा कसे जपावे याची स्पष्ट समज नसेल तर भक्त गोंधळून जातो. योग्य गुरु किंवा वाचन नसेल तर भक्त आपण बरोबर करतो आहे का या संभ्रमातच राहतो. त्यामुळे सेवा थोड्याच काळामध्ये थांबते. अपेक्षाभंग होणे. स्वामींची मी एवढी सेवा केली पण त्यांनी मला काहीच दिले नाही असा विचार भक्ताला क्लेश देतो. अशा अपेक्षा ठेवल्याने भक्त सेवा विसरतो आणि कधीकधी रागामध्ये सेवाही थांबवतो. तुलना करणे.
त्याला स्वामींची कृपा झाली, माझ्यावर नाही, अशी तुलना मनामध्ये चालू होते. ही तुलना दुःखाची सुरुवात ठरते. भक्ताला वाटते की आपण काहीतरी कमी केले, स्वामी आपल्यावर नाराज आहेत किंवा आपली प्रार्थना स्वामी ऐकतच नाहीत, त्यामुळे तो सेवा थांबवतो. सेवा करताना स्वामींवर पूर्ण विश्वास नसणे. जेव्हा श्रद्धेचा पाया डळमळीत असतो तेव्हा मन विचलित होते. हे खरंच आहे का असे प्रश्न पडतात. या शंकेचा क्षणच सेवेला तडा देतो. विश्वास नसेल तर सेवेमध्ये सातत्य टिकत नाही. ही काही कारणे आहेत ज्यामुळे सेवेतल्या सातत्यामध्ये अडथळा निर्माण होतो. आता बघूया की सेवेमधले सातत्य का महत्त्वाचे आहे. भक्त स्वामींच्या कृपेला पात्र झाला की त्याला हळूहळू स्वामींची कृपा मिळू लागते. पण ही कृपा प्राप्त करण्यासाठी सेवेमध्ये सातत्य ठेवावे लागते. सेवेत सातत्य ठेवल्यास कृपेचा अनुभव हा खोल आणि स्थिर होतो. अनियमित सेवा केल्यास मनामध्ये अस्थिरता निर्माण होते. सेवेमध्ये सातत्य ठेवल्याने मन शांत आणि एकाग्र राहते. रोजची सेवा ही मनाला स्थैर्य देते, मनाला दिशा आणि शांती मिळते. हे सातत्यच आपल्या विचारांना शुद्ध करते आणि आपल्या निर्णयक्षमतेमध्ये वाढ करते. स्वामींशी आध्यात्मिक नाते घट्ट होते. सेवेमुळे आपण स्वामींशी एक नाते जोडतो. ही साखळी सातत्यानेच मजबूत होते. मध्येच सेवा थांबवली तर हे नाते तुटून जाते. जे सतत सेवा करत राहतात, संकटे आल्यावर स्वामी त्यांना सांभाळतात. सातत्य म्हणजे भक्ताची खरी निष्ठा आहे. नियमितपणे सेवा केल्याने अंतर्मनाला समाधान मिळते. कधी परिस्थिती योग्य नसली तरीही आपले मन शांत राहते. हे समाधान दुसऱ्या कुठल्याही गोष्टीमध्ये मिळत नाही. सेवेमध्ये सातत्य ठेवणाऱ्याला अडचणी येतच नाहीत असे नाही, पण त्याची सहनशक्ती वाढते. सतत सेवा करणाऱ्याला अडचणींची भीती राहत नाही. त्याच्या मनामध्ये स्वामी आहेत ही खात्री असते. ही श्रद्धाच प्रत्येक अडचण दूर करते. रोज सेवा केल्यामुळे आपल्या बोलण्यामध्ये, वागण्यात शुद्धता राहते. अशुद्ध विचार दूर राहतात. यामुळे आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता टिकून राहते. जे सातत्याने सेवा करतात त्यांना पाहून इतरांनाही प्रेरणा मिळते. अशा व्यक्ती कधीच ढासळत नाहीत, त्या उलट इतरांना सावरतात. जेव्हा आपण रोज स्वामींच्या चरणी सेवा अर्पण करतो तेव्हा पूर्वजन्माचे दोष कमी होतात. सततची सेवा हेच कर्मफळ बदलण्याचे साधन ठरते. अगदी लहानशी सेवा, अगदी साधी सेवा का असेना, पण ती रोज केली तर ती आपल्याला स्वामींशी जोडते. काही भक्तांना रोजच्या रोज सेवा करणे शक्य होत नाही. काहींची नोकरी, व्यवसाय, कुटुंब, जबाबदाऱ्या, आजार, मानसिक थकवा किंवा वेळेचे नियोजन यामुळे सेवेमध्ये खंड पडतो. अशा वेळेला मनामध्ये अपराधीपणाची भावना येते. पण खरे तर अशा वेळी ही भक्ती आणि सेवा मनापासून केली जाऊ शकते. शारीरिक स्वरूपामध्ये रोज स्वामींची आरती, पारायण किंवा इतर विधी करू शकत नसू तरी मनामध्ये सतत स्वामींचे नामस्मरण करावे. दिवसभर व्यस्त असाल तर सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी फक्त 5च मिनिटे स्वामींचे नामस्मरण करावे. स्वामी आपल्याकडून मोठ्या गोष्टींची अपेक्षा करत नाही, ते आपली श्रद्धा पाहतात. अनेक वेळेला आपल्याला असे वाटते की माझ्याकडे वेळ नाही म्हणून मी सेवा करू शकत नाही. पण प्रश्न वेळेचा नसतो तर आपल्या इच्छेचा असतो. 10 मिनिटे मनापासून सेवा केली तरी ती तासाभराच्या यांत्रिक सेवेपेक्षाही श्रेष्ठ ठरू शकते.
सेवा करताना फक्त स्वामीचरणी समर्पण असावे. जे लोक दररोज सेवा करू शकत नाही त्यांनी महिन्यातून एकदा तरी श्री स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करावे. रोज 3 अध्याय शक्य नसेल तर आठवड्यातून एकदा तरी संपूर्ण सारामृताचे वाचन करावे. हेही आपली सेवा टिकवून ठेवते आणि स्वामींच्या कृपेचा प्रवाहही चालू राहतो. स्वामींना कारणे नको तर स्वामींना आपले प्रेम हवे. स्वामी अत्यंत दयाळू आहेत. जर भक्त प्रामाणिक असेल तर त्याच्या व्यस्ततेला ते नक्कीच समजून घेतात. त्यामुळे आपण सुद्धा आपल्या परीने सेवेमध्ये नियमितपणा ठेवावा. जेव्हा पण तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा सेवा करा, पण मनामध्ये सतत स्वामी असेल तर तीच खरी अखंड सेवा आहे. जर तुम्हाला रोजच्या रोज सेवा करणे शक्य नसेल तर तुम्ही साप्ताहिक किंवा मासिक सेवा करू शकता. महिन्यामध्ये एकदा तुम्ही स्वामींच्या नावाने एखाद्या गरजूला अन्नदान करू शकता. याशिवाय रोजच्या रोज स्वामींचा 21 वेळा किंवा 108 वेळा तुम्ही लिखित नामजप करू शकता. रोजच्या रोज कमीत कमी एक वेळा तरी तारक मंत्राचे पठण करू शकता. पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करा. रोजच्या रोज सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी स्वामींना नमस्कार करणे, नियमितपणे जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणे या गोष्टींची सवय लावून घ्या. मोठी सेवा करणे शक्य नसेल तर लहान सेवेपासून सुरुवात करा, कारण एकदम मोठ्या संकल्पांनी सेवा सुरू केली तर ती जास्त दिवस टिकत नाही. सेवा करताना स्वामींकडून कोणतीही अपेक्षा ठेवू नका. ही सेवा स्वामींसाठी आहे असे समजूनच सेवा करा. चांगले भक्त, साधक यांच्या संपर्कामध्ये राहा. अशा संगतीने आपल्या सेवेमध्ये सातत्य टिकवता येते. कारणे देण्यापेक्षा तुम्ही स्वतःहून स्वामींच्या सेवेसाठी प्रयत्न सुरू करा. सेवेमध्ये सातत्य ठेवल्याने आपल्या सेवेला अधिक बळ मिळते. सतत सेवा करणारा भक्त कधीही हरत नाही. तो संकटातही हसतो आणि दुःखातही संयम ठेवतो. शेवटी त्याचे जीवन स्वामींच्या कृपेने आनंदित होऊन जाते. स्वतःला दोष देण्यापेक्षा उपलब्ध वेळेमध्ये आणि भावनेने सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींची सेवा करताना कोणते अडथळे निर्माण होतात आणि ते पार करून आपण सेवेतले सातत्य कसे टिकवावे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.